नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. अतिशय उत्साहात मंगलमय वातावरणात या ठिकाणी छत्रपती शिवाजी गणेशोत्सव साजरा होत आहे. या ठिकाणी आज पूजा करण्यात आलेली आहे, त्यामुळे पूजेचं दर्शन घेण्यासाठी अनेक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. इथे बालगोपाळांचीही गर्दी मोठी आहे. काय नाव तुझं?
आरुष सागर जगताप, पृथ्वीराज अशोक जगताप, वेदांत संदीप जगताप, शिवम विशाल नगरे,
यशराज उमेश जगताप,
नाव सांग.
अनिकेत संग्राम जगताप,
श्रीदीप जगताप,
चंद्रशेखर जगताप,
अमित जगताप,
महेश जगताप,
करण जगताप.
छत्रपती शिवाजी गणेशोत्सव मंडळाचा मोठा वारसा आहे, मोठा इतिहास आहे, मोठी परंपरा आहे. सासवडमध्ये नव्हे तर पुरंदर तालुक्यातील हा मानाचा गणपती समजला जातो. या नवसाला पावणाऱ्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी दिवसभर संध्याकाळी उशिरापर्यंत गर्दी होते. तरुण पिढीने हे मंडळ सध्या ताब्यात घेतलेलं आहे. उच्च शिक्षित, व्यावसायिक, शेतीतज्ञ, महाविद्यालयीन जीवन, शाळेतले जीवन जगणारी मुलं यामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि खऱ्या अर्थानं गणेशोत्सवाचा आनंद, पारंपरिक आनंद आणि जो सार्वजनिक गणेशोत्सव सु जो सुरू करण्यात आला आहे त्याचा खरा अर्थाचा रिझल्ट आपल्याला या मंडळात पाहावयास मिळतो. सर्व जात, धर्म, गरीब, श्रीमंत या भेदाच्या पलीकडं हे मंडळ सातत्यानं काम करतं आहे. विशेषतः गणप गणेश चतुर्थीच्या दिवशी आणि गणेश विसर्जनाच्या दिवशी या परिसरातील जे नागरिक, तरुण कुटुंब बाहेर गावी गेलेत, पुणे, मुंबई, कोकणात, परदेशात गेलेले आहेत, अशा अनेक मंडळी आवर्जून या ठिकाणी दर्शनाला येतात. महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर या म मंडळातील तरुण कार्यकर्ते व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त बाहेर पडलेले आहेत. त्या दर्शनासाठी या ठिकाणी येतात, आशीर्वाद घ्यायला येतात. आमच्या मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक महेश जगताप या ठिकाणी आहेत. गेली अनेक वर्ष मंडळाला ते मार्गदर्शन करतायत. महेशजी, कशा प्रकारे या मंडळाचा कारभार चालला, काय सांगता येईल? तरुण पिढीबद्दल काय सांगता येईल?
आज सर आपल्याला सांगायचं म्हणलं तर छत्रपती गणेशोत्सव मंडळ हे म्हणजे जवळच या गावाची स्थापना झाली. ते स्थापना झाल्यानंतर सर्व समाज एकवट राहावा, समाजाची दुफळी होऊ नये, समाजाची एक संघ राहावा, त्यामध्ये अठरा पगड जातीसहित आणि देशाच्या स्वातंत्र्यामध्ये ज्यावेळेस गणेश स्थापना सुरू झाली तेव्हापासून ह्या छत्रपती गणेशोत्सव मंडळाची स्थापना झाली. ह्या स्थापनेमध्ये सर्व जगताप समाजातील नव्हेच तर सर्व गावातील लोक ह्या मंडळामध्ये उत्स्फूर्तपणे काम करत होते. यामध्ये पूर्वजांचा मोठ्या पद्धतीत वाटा आहे. ह्या पूर्वजांनी ह्या मंडळासाठी वासे असतील, पत्रे असतील, छा छोट्या छोट्या गोष्टीतून हे मंडळ साधा वाट्याचं स्वरूप होतं, ते वाट्याचं स्वरूप तयार करून हे मंडळ रेघेरूपाला आणायचं काम छत्रपती गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून झालं. हे एवढं छत्रपती गणेशोत्सव मंडळाचं माहिती सांगण्याजोगतं नाही, कारण या छत्रपती गणेशोत्सव मंडळामधून देश स्वातंत्र्यामध्ये स्वातंत्र्य सैनिक म्हणून भिकूतात्या जगताप असतील, बरेच लोकांनी देश स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्य सैनिक म्हणून काम केलं. त्यानंतर देशाच्या झालेल्या बासष्टचं पासष्टच्या बहात्तरच्या युद्धामध्ये ह्या छत्रपती चौकातील असंख्य तरुणांनी देशाच्या सेवेमध्ये मिलिटरीमध्ये सर्व्हिस केली आणि हे काल देशाला वाचवण्यासाठी, देश आपला प्रगतशील होण्यासाठी आणि देशाच्या युद्धामध्ये भाग घेतलेलं हे सासवडमधील जगताप कुटुंबीय हे सैनिकांचं गाव म्हणून ओळखलं जातो. अशा पद्धतीचं हे सासवड आणि हे मंडळ आहे. ह्या मंडळाच्या माध्यमातून ही परंपरा चालवत असताना बऱ्याच पूर्वजांनी ही परंपरा जशी टिकून ठेवली, ते शिकत असताना तुमच्यासारखे सर सुद्धा, तुम्ही सुद्धा या छत्रपती गणेशोत्सव मंडळाचे खजिनदार म्हणून काम पाहिलं. त्यानंतर काही काळ आम्ही ह्या मंडळाचं काम पाहत होतो, मी या मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. पण पूर्वजांनी ज्या पद्धतीने मंडळ चालवलं तीच परंपरा आम्ही जशी टिकवली, तुम्ही टिकवली, त्यानंतर आम्ही टिकवली, त्यानंतर आत्ता हे तरुण भविष्यामध्ये ह्या इलेक्ट्रॉनिकच्या दुनियामध्ये आपण पाहतो की तरुणांना अशा सार्वजनिक कामामध्ये भाग घेण्यास अजिबात इंटरेस्ट वाटत नाही. पण आज मी मंडळामध्ये इथं जी तरुण पोरं पाहतो ही सगळे उच्च प्रभू आहेत. कोण वकील आहे, कोण चार्टर अकाउंटर आहे, कोण व्यावसायिक आहे, कोणाचे काय नाही काहीतरी व्यवसाय आहेत. पण ही मुलं आपल्या आयुष्यातला ब जवळजवळ वर्षातील दोन ते तीन महिने वेळ गणेश उत्सवा मंडळामध्ये घालवतात आणि गणेश उत्सवाचं आपलं कशा पद्धतीचं डेकोरेशन केलं पाहिजे, कशा पद्धतीने मिरवणूक निघाली पाहिजे आणि आपल्या मंडळापासून दुसऱ्या समाजाला त्रास होणार नाही आणि समाज एक संघ राहील, या पद्धतीची रचना पाहत असताना मला इतकं कौतुक वाटतं की पहिला गणेशोत्सव मंडळ शे पाचशे रुपयामध्ये उत्सव साजरे व्हायचे, कालांतराने लाखभर रुपयात. आज मी या तरुणांना विचारलं तर या तरुणांचं म्हणणं येतं की आम्हाला वीस ते पंचवीस लाख रुपये ह्या मंडळाला खर्च येतो, पण एवढी रक्कम गोळा करायची, कुठलाही कुणाला त्रास न देता हे मंडळामध्ये वर्गणी स्वतः लोक उत्स्फूर्तपणे आणून देतात.
ह्यामध्ये एक कौतुकाने सांगूशी वाटतं की आमचं सासवड वाढलं असेल, जगताप समाज जरी बाहेर गेला असेल तर मला परवा दिवशी इतका आनंद वाटला की ताथेवाडीतील शे दोनशे तरुण ह्या मंडळाच्या उत्सवामध्ये आपल्या स्वरूपाने इथं आले, फळांची सजावट केली, पेढ्यांची सजावट केली, आरतीचा उत्सव केला आणि हे एक दिवस त्यांनी तो उत्सव साजरा केला. दुसऱ्या दिवशी तरटीमळ्यातले काही तरुण आले, त्यांनी केलं. बाकीच्या भागातून सुद्धा जिथं जिथं जगताप राहतात ते एकवट होऊन येतात आणि एक दिवस गणेश उत्सवामध्ये भाग घेतात. आणि बस गणेश स्थापने दिवशी आणि गणेश स्थापनेच्या मिरवणुकीच्या दिवशी सुद्धा हे एक संघपणे ही मिरवणूक चांगल्या पद्धतीने पार पाडायचं आणि समाजाचं नाव उज्ज्वल करायची भूमिका ह्या मंडळाच्या मधून पाहायला मिळते. या गणेशोत्सवाच्या मंडळाच्या माध्यमातून असंख्य पिढ्या आणि असंख्य तरुण चांगल्या पद्धतीने घडलेलाचा मला आनंद वाटतो आणि हीच परंपरा पुढचे तरुण अशाच पद्धतीने टिकवतील अशा पद्धतीची मी पुढच्या तरुणांच्याकडून अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.
खऱ्या अर्थानं विघ्नहर्त्याचा हा उत्सव आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून एक आशेचा किरण आहे. त्याच्या आशीर्वादानं आपलं कुटुंब, आपलं शिक्षण, आपला व्यवसाय, आपली शेती निश्चितपणे उन्नतीच्या दिशेने प्रगती करणार आहे. हाच गणरायाचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण सर्वजण इथं आलेलो आहोत.
नमस्कार. ह्या गणेश उत्सवाची सुरुवात झाली, गणपती बाप्पाची स्थापना केली. गणपती बाप्पाची स्थापना केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऋषी पं पंचमी दिवशी अथर्व शीर्षणाचा कार्यक्रम ठेवला होता महिलांसाठी. तरी असंख्य महिलांनी त्यात उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रम अतिशय उत्तम झाला. त्यानंतर आपण केरळचे वाद्यपथक, पारंपरिक वाद्यपथक बोलावले होते. त्यांनी चांगले वाद्य वाजवून मंडळाची शोभा वाढवली. त्यानंतर आपण गणपती बाप्पासाठी आरास केली होती फळांची. ते फळं आपण नंतर वारकरी वारकरी संप्रदाय शिक्षण संस्था त्यांना आपण ते फळांचं वाटप केलं. त्यानंतर आपले असेच छोटे मोठे बरेच उपक्रम झाले. वारकऱ्यांसाठी आपण दरवर्षी जेव्हा आपली पंढरीची वारी येते त्या टायमाला आपण वारकऱ्यांसाठी अन्नदान ठेवतो. इथं आपण त्यांना जेवण ठेवतो. आता उत्सवाचा शेवटचा दिवस आहे उद्या. उद्या सहा वाजता मिरवणूक चालू होईल. तेव्हा आपलं ढोलपथक वा पारंपरिक वाद्यपथ वाद्य असणार आहे. त्यानंतर मर्दानी खेळ असणार आहेत व गणपती बाप्पासाठी सेट आहे आपण बनवला आहे चांगला. अशा पद्धतीत पारंपरिक मिरवणूक चालू होणार आहे आपली. उद्या सहा वाजता मिरवणूक चालू होणार आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.